नमस्कार मंडळी, Sasubai soon या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मम्मीने बनवलेला आहे रव्यापासून एक असा मस्त ढोकळा जो की 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होतो. चला तर मग तो त्या कसा बनवतात हे पाहूयात आपण.
नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रव्याचा ढोकळा. त्यासाठी मी इथे 1 कप रवा घेणार आहे. आता हे पहा, मी इथे 1 कप रवा घेतलेला आहे. याच कपाने आपण दही घेणार आहोत. याच कपाने आपण 1/4 कप दही घेतलेला आहे आणि याच कपाने आपण पाणी घेणार आहोत. इथे मी 1 चमचा साखर घालते. तुम्हाला साखर जर घालायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपण या मिश्रणाला मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. फक्त एका बटनावरच फिरवायचं आहे, जास्त काही बारीक करायची गरज नाही आहे. आता आपला बॅटर तयार झालेला आहे. हे पहा, आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया याला. यात आपण आता चवीनुसार मीठ घालणार आहोत. याला मिक्स करून एक 10 मिनिट आपण झाकून ठेवायचे. आता आपण याला 10 मिनिट झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण याच्यासोबत खायची चटणी तयार करून घेऊया. आता आपण ढोकळ्यासोबत खायसाठी चटणी करणार आहोत. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडेसे दाळे टाकणार आहोत आपण याच्यात. आता आपण हे सर्व मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. इथे मी आंबटपणासाठी आवळा खिसून घेतलेला आहे. इथे या सीझनमध्ये हिवाळ्यामध्ये आता आवळे छान ताजे येतात. तुम्ही दही किंवा लिंबाचा रस घालू शकता. आता आपण हे सर्व मिक्सरमधून वाटून घेऊया. रवा ढोकळ्याची चटणी तयार आहे आपली. आता आपण ढोकळा करायला घेऊया. त्याला आपण आता तेल लावून घेणार आहोत. आता हे बॅटर तयार आहे. याच्यात आपण आता 1 चमचा इनो घालणार आहोत.
आता आपण हे बॅटर वाफायला ठेवणार आहोत. हे बघा किती छान जाळी फुटली इथंच व्हिडिओसाठी. तिथं झाकण दे गं प्रतीक्षा. आता आपण याला 10 मिनिट झाकून ठेवणार आहोत. मध्यम आचेवर ठेवायचे. ही चटणी आपण आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण यात चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि थोडंसं जिरे पावडर घालणार आहोत. आता आपण ढोकळा तयार झालाय का बघूया. इथे मी टूथपिक घालून बघते. हे पहा, टूथपिकला काही सुद्धा पीठ लागलेलं नाहीये. हे पहा, आपला ढोकळा आता तयार आहे. मी गॅस बंद करते आता. हे पहा, rava dhokla आपला तयार झालेला आहे. आता आपण याला कट करूया. आता मी तुम्हाला यातलं एक काढून दाखवते. हे पहा किती सॉफ्ट झालेला आहे बघा आणि एकदम छान निघाला पण आहे. आता आपण इथे फोडणी तयार करणार आहोत. मॅगी मसाला टाकते याच्यात थोडंसं.
आपण हे ढोकळे यात भाजून घेणार आहोत. थोडासा सांबार मसाला पण टाकूया आपण. छान असं खरपूस भाजून घ्यायचंय. अगदी बारीक गॅसवर आपण याला भाजून घेणार आहोत. याला मी आता दुसऱ्या साईडने पलटले. आपला ढोकळा आता खाण्यासाठी तयार आहे. आता आपण याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती छान भाजले गेले. खमंग असा rava dhokla तयार आहे आपल्या खाण्यासाठी. धन्यवाद.
तर ही होती ढोकळ्याची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि हो, आमच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.